निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणायचं आहे.
ठीक आहे सर.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाची आज नागपुरात दमदार सुरुवात होणार असून राजकीय वातावरणात आधीच खळबळ माजली आहे. अधिवेशनाच्या उंबरठ्यावरच विरोधी पक्षनेतेपदाच्या मुद्द्यावर नवं राजकारण पेटलंय. शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे करण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे सक्रिय झाले असून आजच ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची जोरदार चर्चा आहे. विरोधी पक्षनेतेपद बराच काळ रिक्त असल्यानं महाविकास आघाडीत हे पद कोणाला मिळणार याची रस्सीखेच मागील काही दिवसांपासून सुरू होती. सुरुवातीला अनुभवी नेते भास्कर जाधव यांच्या नावाला प्राधान्य दिलं जात असल्याची चर्चा होती. मात्र घटनाक्रम झपाट्यानं बदलत असून आता ठाकरे गट आदित्य ठाकरे यांनाच पुढे करण्यास कटिबद्ध दिसतोय. गटनेते म्हणून आधीच जबाबदारी सांभाळणाऱ्या आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यास ते अधिक आक्रमकपणे भूमिका मांडतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. दरम्यान भास्कर जाधव यांचं नाव मागे सारून आदित्य ठाकरेंना पुढं केल्यानं जाधव नाराज होण्याची शक्यता व्यक्त होतीये. सत्ताधाऱ्यात तर अशी चर्चा आहे की जाधव यांना लॉलीपॉप दाखवून प्रत्यक्षात बाजूला केला आहे. स्वतः भास्कर जाधव यांनीही आजवरच्या घडामोडींवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी दहा टक्के सदस्य संख्या ही अट खोटी आहे, असे काहीही घटनेत किंवा कायद्यात लिहिले असेल तर दाखवून द्यावं असा थेट सवाल त्यांनी सरकारला केलाय. खोटं बोलून आपली बाजू ढकलण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी आक्रमक आहे म्हणून मला हे पद देत नाहीत, मला घाबरतात असंच दिसतं अशा शब्दात त्यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. आता चेंडू सरकारच्या बाजूला आहे. आदित्य ठाकरे यांच्या नावाला त्यांची पसंती मिळते का की जाधव यांच्या नाराजीचे राजकीय पडसाद उमटतात हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. नागपुरातील अधिवेशनाचा पहिला दिवस म्हणूनच अधिकच तापलेला दिसतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.